निमित्त नवीन दुचाकी घेतलेला IT engineer Venkatesh Budhle, वय 25, राहणार भारती विद्यापीठाजवळ, हा मैत्रिणीसोबत विजापूर रोडवर फिरायला गेला होता. रात्री 10:30च्या सुमारास अंधारातून आलेल्या तिघांनी सुरुवातीला व्यंकटेशला गळ्यातील सोन्याची चेन मागितली. व्यंकटेशने नकार दिला आणि त्यांच्यात झटापट झाली. त्यात एकाने व्यंकटेशच्या कपाळावर कोयत्याने वार केला. त्यानंतर जखमी व्यंकटेशला अपेक्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. 11 ऑक्टोबर रोजी सोलापूर शहरातील अवंती नगरातील एका हाऊसिंग सोसायटीत चौघेजण घुसले. त्यांनी दोन घरांमध्ये प्रवेश करून चाकू गळ्याला लावून त्या ठिकाणी जबरी चोरी केली होती. त्यातील दोघे अजूनही फरार असतानाच सोमवारी 20 ऑक्टोबर रोजी रात्री विजापूर रोडवर दुसरी गंभीर घटना घडली. जेवणानंतर व्यंकटेश मैत्रिणीसोबत फिरायला गेला होता. सोरेगावजवळील मुख्य रस्त्यापासून थोड्या अंतरावरील आतील रस्त्यावरून वळण घेऊन सोलापुरात येताना त्याच्यावर जीवघेणा हल्ला झाला. त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन तिघांनी चोरून नेली. मैत्रिणीच्या गळ्यातील चेन देखील हिसकावली, पण झटापटीत चेन तुटून अंधारात खाली पडली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार, राजन माने, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड, पोलीस निरीक्षक सुशांत वरळे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने आदींनी धाव घेतली. घटनास्थळी फॉरेन्सिकची वाहने पोहोचली. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांच्या गाड्यांचीही मोठी गर्दी दिसत होती. तिन्ही संशयितांच्या शोधासाठी शहर गुन्हे शाखेची पथके रवाना झाली आहेत.